शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी शेफ समाधान आपले स्वागत करत आहे सतरा दिवस सतरा अन्नद्रव्य या सिरीजमध्ये. तर आपल्या सिरीजचा आज जो दिवस आहे तो म्हणजे आज तिसरा. तर तिसऱ्या दिवसामध्ये आपण आज अशा विषयावर चर्चा करणार आहोत जे की आपल्या प्राथमिक अन्नद्रव्यातील जे तिसरं अन्नद्रव्य आहे तर त्यावर आज चर्चा करणार आहोत. तिसरं अन्नद्रव्य म्हणजे पालाश. तर व्हिडिओ चालू करण्याच्या आधी आपण या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. व जे कालचा व्हिडिओ आहे आपला तर तेही एका जाऊन पाहावा, कारण आपण स्फुरद नेमकं कसं काम करतं, स्फुरदची नेमकं कमतरता कशी ओळखून घ्यायची आपण ते कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर प्रथम आजचा व्हिडिओ आपण चालू करू. तर आज आपण जे पालाश, पालाशला जवळपास पोटॅशियम म्हणलं जातं, ते पालाशचा नेमका फायदा काय होतो तर आपण ते जाणून घेऊ. जे आपला पालाशचा फायदा जो आहे तो तो म्हणजे पहिलं जे आहे ते आपलं झाड जे आहे आपलं ते सशक्त बनवतं, म्हणजे सशक्त जसं तजेलदारपणा आणण्याचं काम हे आपलं जे आहे ते पाला पालाशचं आहे. व याचं दुसरं जे कार्य आहे आपलं ते म्हणजे झाडामध्ये जे आहे ते अन्न तयार करण्याची क्षमता आहे ते जास्त वाढवण्याचं काम हे आपल्या पालाशचं आहे. जे जे लक्षण आहे जे की आपल्या झाडामध्ये बघायचं आहे, जे की आपल्या झाडाचं जे पान राहतं ते पान जे आहे ते त्याच्या कडा जे आहेत ते एक तांबूस रंगाच्या होतात. व जे ह्याचं दुस दुसरं जे लक्षण आहे ते म्हणजे जे आहे ते आपलं जे खोड राहतं आकूड होतं. तर हे जे आले ह्या पालाशचे लक्षणं. तर आपण हे शेतकरी बंधूंनो जे आपण तीन दिवस आहेत ते या जे प्राथमिक अन्नद्रव्य आहेत तर त्यावर आपण चर्चा केलेली आहे. तर आपण उद्यापासून जे आहे ते आपलं जे दोन दुय्यम अन्नद्रव्य जे असतील आपण त्यावर चर्चा करणार आहोत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.